नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयमधील अंकगणिताची तयारी वर्ग पाच, प्रकरण पाचवे, दशांश आणि व्यवहारिक अपूर्णांकांचे एकमेकात रुपांतर, स्वाध्याय पाच पॉईंट चार. प्रश्न पहिला, शून्य पॉईंट शून्य शून्य एक सहा शी समान अपूर्णांक. इथे एक दोन तीन चार शून्य आहेत, म्हणून हा अपूर्णांक सोळा छेद एक दोन तीन चार. आणि आता याला भागायला चार चौक सोळा, इथे पंचवीस येतात आणि हे दोन शून्य. याला पुन्हा चारने भाग जातो, चार एक चार आणि इथे चार सख चोवीस, चार दुने आठ आणि चार पंचे वीस, म्हणजे एक छेद सहाशे पंचवीस. पर्याय क्रमांक डी. प्रश्न दुसरा, तेरा पॉईंट एकशे पंचवीस शी समान अपूर्णांक. इथे तेरा सगळीकडेच आहे, फक्त एकशे पंचवीस बघावं लागेल. एकशे पंचवीस छेद एक दोन तीन, हे तीन अंक आहे म्हणून तीन शून्य. याला पंचवीसने भाग जातो, पंचवीस पाचे एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर शून्य. पुन्हा पाचने जातो, पाच एक पाच, पाच आठे चाळीस, एक छेद आठ, म्हणजे तेरा पूर्णांक एक छेद आठ. पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, त्रेसष्ट छेद एक हजार म्हणजे दशांश अपूर्णांकात. इथे एक दोन तीन शून्य आहेत म्हणून तीन अंक सोडून एक दोन तीन पॉईंट शून्य म्हणजे पर्याय बी. प्रश्न चौथा, सात पूर्णांक सात छेद आठ म्हणजे दशांश अपूर्णांकात, म्हणजे सात पूर्णांक असतातच आणि सात छेद आठ करायचे म्हणजे सात भागीला आठ. पहिलेच पॉईंट येईल सात, सात नवे बहात्तर, सात आठ आठे चौसष्ट, खाली उरले सहा, आठ साते छप्पन, मग उरले चार आणि मग आठा पंचे चाळीस, म्हणजे सात पॉईंट आठ सात पाच. पर्याय क्रमांक ए.
प्रश्न पाचवा, शून्य पॉईंट नऊ दोन पाचचे अंशरूप म्हणजे नऊ दोन पाच छेद हजार. आता इथे पंचवीस आहे म्हणून पंचवीसने भाग जातो, इथे दोन शून्य आहे म्हणून पंचवीसने भाग जातो. याला पंचवीसने भागलं तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि ब्याण्णवमधून पंच्याहत्तर गेले, इथे सात राहिले, एक एक सात पाच म्हणजे सात आहे आणि इथे पंचवीस चौक शंभर आणि शून्य, सदतीस छेद चाळीस म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न सहावा, एकशे अठ्ठ्याण्णव गुणिला पाचशे छेद पंचवीस गुणिला शंभर गुणिला चार. इथे हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, इथे पाच एक पाच, पाचा पाचे पंचवीस आणि इथे दोननी भाग जाईल याला, बे दुने चार, बे नमे अठरा आणि बे नमे अठरा आणि पाच दुने दहा, नव्याण्णव छेद दहा म्हणजेच नऊ पॉईंट नऊ, पर्याय क्रमांक बी. प्रश्न सातवा, शून्य पॉईंट एकतीस छेद तीन पॉईंट एक अधिक तीन पॉईंट एक छेद शून्य पॉईंट तीन एक. इथे हा पॉईंट इथला इथे घेतला तर इथे येईल, म्हणजे तीन पॉईंट एक छेद एकतीस. इथे दोन अंक पुढे सरकेल म्हणजे इथे दोन अंक येतील, तीनशे दहा छेद एकतीस. आता हे दोन्ही छेद समान झाले, मग या वरच्यांची प्लस होईल म्हणजे तीनशे दहा आणि तीन तीनशे तेरा पॉईंट एक भागीला एकतीस, एकतीस एक एकतीस, मग इथे झिरोचा भाग जाईल, मग पॉईंट घेतला, मग एक आला आणि मग एक, एकतीस एक एकतीस म्हणजे दहा पॉईंट एक म्हणजेच एकशे एक छेद दहा, पर्याय क्रमांक डी. प्रश्न आठवा, आठ पॉईंट एक गुणिला शून्य पॉईंट एकोणपन्नास गुणिला शून्य पॉईंट छप्पन छेद शून्य पॉईंट शून्य सात गुणिला शून्य पॉईंट शून्य आठ गुणिला शून्य पॉईंट शून्य शून्य पॉईंट नऊ. इथे पण पॉईंट पहा, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच म्हणजे सारखेच आहे, म्हणून गणितात कुठेच पॉईंट नाही आहे. एक्क्याऐंशी गुणिला एकोणपन्नास गुणिला छप्पन छेद सात गुणिला आठ गुणिला नऊ. सात एक सात, सात सात एकोणपन्नास, आठ एक आठ, आठ सात छप्पन, नऊ एक नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी. म्हणजे नऊ गुणिला सात गुणिला सात, सात सात एकोणपन्नास गुणिला नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी, हातचे आले चार, नऊ चौक छत्तीस आणि चार. इथे सात आठे छप्पन येते हे. इथे नऊ नऊ एक्क्याऐंशीचा एक, हातचे आले आठ, नऊ चौक छत्तीस आणि आठ चौवेचाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक बी चारशे एक्केचाळीस. माझा व्हिडिओ आवडत असेल तर खूप अभ्यास करा आणि नवोदयमध्ये पास व्हा. Good bye.